सांगलीतील 31 बालके मोफत हृदय शस्त्रक्रियेसाठी मुंबईला रवाना. सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत सांगली जिल्ह्यातील 31 बालके आज मोफत हृदय शस्त्रक्रियेसाठी मुंबईला रवाना झाली. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील 75 बालकांवर मोफत शस्त्रक्रिया करण्याचा संकल्प असून त्याचा शुभारंभ आज 31 बालकांना मुंबईला पाठवून झाला. या बालकांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुधीर गाडगीळ, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, जिल्हाधिकारी अशोक काकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर बिभीषण सारंगकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर छाया पाटील आदी अधिकारी उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभर साजऱ्या होत असलेल्या सेवा पंधरवड्याचे औचित्य साधून ही मुले मुंबई येथील SRCC व MRR पंचतारांकित रुग्णालयात दाखल होणार आहेत. त्यांना प्रवास, निवास व भोजनाची मोफत सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा पूर्ण देशामध्ये साजरा होतोय. या सेवा पंधरवड्याच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील अनेक बालकं जे उपचारापासून वंचित होती त्यांची योग्य ती तपासणी करून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी पंचतारांकित रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती मोफत उपचार होण्यासाठी आज रवाना होते. आणि या पंधरवड्याच्या मार्फत सांगली जिल्ह्यातील हा स्तुत्य उपक्रम यापूर्वी 2015पासून मी इथं अनुभवतोय. या जिल्ह्यातून ज्या पद्धतीनं सुरुवातीच्या काळामध्ये रुग्णाच्या संदर्भामध्ये जागरूक असलेल्या प्रशासन आणि लोकांच्या मार्फत मला जितके इनपुट मिळाले तेवढे इनपुट आज एका शासन निर्णयामध्ये परिवर्तित झालेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या एकत्रित आयुष्यमान योजनेचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत देण्यासाठी आज सांगली जिल्ह्यावरती मला पाठवलं होतं.